नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
दादा, तुम्ही आज SP ऑफिसला आले होते, SP साहेबांची भेट झाली तुमची.
हो.
नेमकं प्रकरण काय होतं आणि कशामुळे तुमची SP साहेबांसोबत तुम्ही भेट घेतली?
SP साहेबाला भेटलो आणि त्यांना बोललो मी की माझ्या जमिनीतले झाडं तोडले खूप आणि करमाडचे पोलीसवाले होते दोघंजणं. मग ते म्हणे आता काम आम्ही बंद करून टाकणार म्हणे, एवढे बोलले ते.
नेमकं कुठल्या प्रकरणात तुम्ही आले होते?
आम्ही शेतीचे बंधाऱ्यावरली झाडं तोडले त्याच्यामुळं आलो होतो आणि 18 सिटीचा गुन्हा दाखल झाला म्हणून पण आलो होतो.
नेमकं कशामुळे अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला?
अनोळखी माणसं येऊ लागले आणि 18 सिटी गुन्हा दाखल करू लागले ते.
कुणाकुणावर गुन्हा दाखल झाला होता?
आमच्या चौघा जणांवर, माझ्यावर, माझ्या पत्नीवर, वडिलावर आणि काकावर.
काय म्हणून गुन्हा दाखल झाला, नेमकं त्याचं कारण काय होतं?
त्याचं कारण फक्त हेच होतं की आम्ही रस्ता करू देत नव्हतो म्हणून.
म्हणजे कुठला रस्ता आहे? सविस्तर तुम्ही सविस्तर त्या रस्त्याबाबत सविस्तर माहिती द्या की रस्ता कुठला होता आणि काय होता?
आमच्या शेताच्या बाजूला रस्ता होता तिथं. रस्ता पहिला छोटा होता, बैलगाडी रस्ता जो होता, तर त्यांनी आता खूप मोठा केला, 25 फुटाचा रस्ता बनवला आणि त्याच्या शेजारी जी झाडं होते 30 ते 35 मोठमोठाले लिंबाची, त्याची झाडं तोडले त्यांनी.
ते जे झाडं तोडले त्याचं परमिशन वगैरे त्यांनी घेतलं होतं का लिगली तुम्ही?
काहीच नव्हतं त्यांच्याजवळ, परमिशन नव्हतं आणि काहीच नव्हतं त्यांच्याजवळ.
त्या बाबतीत तुम्ही विचारणा केली होती का त्यांना?
हो, आम्ही खूप विचारलं त्याला, तर ते आम्हालाच म्हणले ते बाजूला होतो.
मग ते काय बोललं तेव्हा? आज SP साहेबांनी काय सांगितलं मग?
SP साहेबांनी सांगितलं आम्ही आता काम बंद करून टाकलेलं आहे म्हणते, काम आता होणार नाही म्हणते चालू सध्या, जोपर्यंत तुमचं क्लिअर होत नाही तोपर्यंत काम होणार नाही.
तुमचं नाव?
उमेश शिवचंद्र शिंदे.
SP साहेबांना जे भेटले, नेमकं काय चर्चा झाली साहेबासोबत आणि तुम्हाला त्यांना काय डॉक्युमेंट वगैरे दाखवले, काय त्रास आहे तुम्हाला?
तर आम्हाला 1-2 वर्षापासून रस्त्यास त्रास आहे. त्याच्यानंतर आमच्याकडे कंपनीचं, मेगा कंपनीचं काम चालू झालेलं आहे. आम्ही त्यांना एक बाजूचा रस्ता होता आणि आमचे गावचे जे गुंड आणि पोलीस, करमाड पोलीस स्टेशनचे जे पोलीस यांनी आणि कंपनीचे दोन अधिकारी यांनी येऊन आमच्या जमिनीवर जे झाडं बळजबरी काढले कुठला परवाना नसताना. आमच्या गावातले गुंडवरतीचे दोन लोक, सुधाकर शिंदे आणि आत्माराम शिंदे, हे पण दोन आणि दोन कंपनीचे लोक आणि दोन आम्ही ते सांगितलं SP साहेबांना. SP साहेबांनी सांगितलं आम्हाला का तुम्हाला करमाड पोलीस स्टेशनकडून आता काहीही तकलीफ होणार नाही, कुणी येणार नाही. आम्ही ते काम थांबवलं.
बरं, ती जी वाट आहे ती सरकारी वाट आहे का तुमच्या शेतातून गेलेली वाट आहे?
नाही नाही नाही, ती शेतातून म्हणजे एक गाडी बैलाचा मोटरसायकल जायसाठी एक रस्ता आहे.
अच्छा.
हा 7 फूट एक रस्ता होता, यांना तो रस्ता 25 फूट केला.
तो कसा म्हणजे काही परमिशन घेऊन केला की डायरेक्टली केला तो कसा?
डायरेक्ट त्याला म्हणलं परमिशन आहे, तर तो ते कंपनीचा एक माणूस म्हणे आम्हाला कलेक्टरचं परमिशन आहे म्हणे, आणि पुन्हा ते सुधाकर शिंदे पण म्हणे कलेक्टरचं परमिशन आहे म्हणे आम्हाला.
आज तुम्ही SP साहेबांना भेटले, तुमचं समाधानपूर्वक तुम्हाला उत्तर मिळालं का?
हो, ते म्हणले ना SP साहेब म्हणले आम्हाला तुम्हाला काही त्रास होणार नाही म्हणे. पोलीस स्टेशनला मी बोललो म्हणे, पोलीसवाल्याचं आमचं बोलणं झालं म्हणे, तुम्ही आता पुढचं तुमच्या कारवाईला.
पुढची भूमिका काय राहणार आता? जो तुम्ही कलेक्टरला आणि तहसीलदारला भेटणार?
आम्ही आता तहसीलदाराला पण भेटणार, कलेक्टरला पण भेटणार, SP साहेबाला आम्ही भेटलो. आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही 3 ते 4 दिवसात आत्महत्या करणार. 3 ते 4 दिवसात, जादा दिवसात नाही. आम्ही जागलं तर मुख्यमंत्र्याला पण भेटायला बसलो, आम्ही मुख्यमंत्र्या पण पर्यंत जाऊ शकतो. नाही जर झालं आमचं हे तर आम्ही आत्महत्या बी करू शकतो. 3 दिवसानंतर आम्ही भेटणार आहे. आता कलेक्टर साहेबाला भेटणार आहे, तहसीलदार साहेबाला भेटणार आहे. आज आम्ही इथं SP साहेबाला भेटलो, त्यांना आम्हाला काय चांगलं सांगितलं ते आम्ही ऐकलं आणि त्यांना आम्हाला सांगितलं आता उद्यापासून तुम्हाला त्रास आमच्या पोलीसकडून होणार नाही.
बरं, ते जे रस्ता गेलेला आहे, तुमचे जे बांधाला झाडं होते, बांधाचं झाडावर किती झाडाचं नुकसान झालं?
आमचे कमीत कमी 40 झाडं होते, 40 झाडं होते 25-30 वर्षाचे. त्यांनी ते पुरे काढून आमच्या वावरात फेकून दिले आणि 25 फूट रस्ता बनवला आमच्या वावरात.
तर त्याचा विरोध आहे का तुम्हाला तुमचा जे रस्त्यासाठी?
हा, आमचा विरोध आहे. आम्ही त्याला 2 वर्षापासून विरोध करतो. 2 वर्षापासून आम्ही तहसीलदाराकडे यांच्याकडे आमचं अर्ज फाटे चालू आहे 2 वर्षापासून.
बरं, जी कंपनी आहे ते कंपनीचे अधिकारी तुमच्याकडे आले नाही का रस्ता बनवताना?
हा, रस्ता बनवताना कंपनीचे अधिकारी आम्हाला म्हणते मी आमच्याकडे हे म्हणे कलेक्टर साहेबाचा परवाना आहे म्हणे आमच्याकडे, पण आम्हाला दाखवा म्हणलं, दाखवलं नाही. पोलीसवाले म्हणे बाजूला सारखा म्हणे. करमाड पोलीस स्टेशनचे 2 अधिकारी होते ना, ते म्हणे तुम्ही बाजूला सारखा म्हणे, त्याने आम्हाला बाजूला सरकवलं.
बरं, संबंधित जे कर्मचारी आहे अधिकारी त्यांच्या विरोधात काय कारवाई व्हायला पाहिजे?
पण ते पोलीस स्टेशनचे का कंपनीचे?
कंपनीचे आणि पोलीस अधिकारी पण.
कंपनी आणि पोलीस अधिकारी यांच्यावर दोघांवर पण केस व्हायला पाहिजे, कारण शेतकऱ्यावर अन्याय केला यांना. आम्हाला बाजूला लोटून आमची झाडं बाजूला लोटले यांना. आणि त्याच्यानंतर अजून 2 आमचे गावातले आत्माराम शिंदे आणि सुधाकर शिंदे यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे.
त्यांची काय भूमिका आहे याच्यात?
यांचे हे आमचे गावचे पुढारी, एक पार बच्चे कडू नाही का ते बच्चे कडू आपल्या अमरावतीचे पहारचे ते अध्यक्ष आहे आपला हे आहे जिल्हा अध्यक्ष आहे संभाजीनगरचा.
प्रहार.
आणि त्याच्यानंतर तो एक दुसरा तो आत्माराम शिंदे ना संभाजी ब्रिगेड काय म्हणते त्याला, त्याचा एक अध्यक्ष येतो. म्हणजे गावात दहशत निर्माण करते हे वाल्मिक कराडसारखे. गावामध्ये यांची दहशत आहे. रात्री बेरात्री आमच्या घरावर दगडं हे गावातल्या मुलांना सांगून गुंडागर्दी करते, रात्री बेरात्री आम्हाला त्रास देते. हे सांगते दोघं जण गावात येऊन सनी 5-25 पोरं राहते यांच्याकडे, सांगते खाऊ पिऊ घालते त्यांना, सांगते याला असं करा, हे करून देत नाही, तसं करा, बळजबरी दादागिरी करा, काही पण सांगते असं. आमचे लेकरं बा घाबरून जाईल सारे. तर उद्या जर काही झालं आमच्या परिवाराला, आमचा परिवार रात्री बेरात्री आत्माराम शिंदे आणि सुधाकर शिंदे आणि कंपनीचे जे लोक आहेत जे जे दहशत केली यांनी आमच्या परिवाराला जर काही झालं, रात्री बेरात्री हे दगडं भेटता हे करतात, जर काही जरी आमच्या परिवाराला काही जरी झालं तरी याचे जिम्मेदार आत्माराम शिंदे आणि सुधाकर शिंदे आणि कंपनीचे 2 अधिकारी हे राहतील.